महायुतीच्या दोन्ही उमेदवारांना आमचा पाठिंबा आहे. हे बघा, राजसाहेबांनी सांगितल्याच्या नंतर आमच्यासाठी वेगळं काय नाही आहे. तो रायगडचा उमेदवार असो, कोकणातला उमेदवार असो, ठाण्यातला उमेदवार असो, पालघरचा असो किंवा धुळ्याचा असो, आमच्या सर्व महायुतीतल्या उमेदवारांना आमचा पाठिंबा आहे आणि तिथे तिथे आमच्या लोकांनी काम सुरू देखील केलेलं आहे.
पण मनसेच्या कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल केले गेले, त्यांना पोलीस स्टेशनला नेलं गेलं, तीनशे दोन सारखे ॲट्रॉसिटी केले.
आतापर्यंत तुमच्या लोकांना
कार्यकर्ते जे सफर करतात एखाद्या ह्याच्यात त्या काळात, त्यांची मानसिक स्थिती ती तशी असू शकते का काम करण्याची?
हम्म. हम्म. मी पण एक कार्यकर्ता आहे आणि माझ्यावरही असे गुन्हे दाखल झालेले आहेत. माझं असं मत आहे की पुढे जायचं की नाही, पॉलिटिकली आम्हाला पुढे जायचं की नाही, की मागच्याच सगळ्या आठवणींमध्ये जगायचं. सो ज्या काही गोष्टी झाल्या त्या विसरून आदरणीय अमित साहेब ठाकरे, अ, अ, अमित शहा साहेब असतील, सन्माननीय राजसाहेब ठाकरे असतील, देवेंद्रजी असतील, यांच्यामध्ये विविध गोष्टींवर चर्चा झाली. झालेल्या जुन्या गोष्टी पाठी ठेवून ज्या काही गुन्हे आमच्यावर दाखल झालेले आहेत ते पाठी घेण घेण्याचं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे आणि आता पुढच्या वाटचालीला जाऊ. किती वर्ष जुन्या गोष्टींच्या आठवणीत जगायचं ना. नवीन जे तरुण कार्यकर्ते आले आहेत, महाराष्ट्र सम नवनिर्माण सेनेचे आमचे जे पदाधिकारी आहेत, त्यांना पुढची वाटचाल पण दिसली पाहिजे ना पक्षाची, की आमच्याबरोबर लहानपणी ते घडलं होतं म्हणून आम्ही मोठेपणी पण बदला घेऊ. काय फिल्म स्टोरी आहे का? नाही ना. तर माझं असं मत आहे आता पुढच्या स्टेपला जाऊ. त्यांनी आश्वासन दिलेली आहेत की आमचे जी काही जुने गुन्हे आमच्या लोकांवर जर चुकीच्या पद्धतीने झाले असतील तर ते ते पाठी घेणार आहेत. सो मला असं वाटतंय की आता आम्ही पुढच्या स्टेपला जाणार आहोत. आमच्यासाठी भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांचे जास्तीत जास्त उमेदवार निवडून येणं हे आता आमच्या दृष्टीने महत्त्वाचं आहे.
पण महायुतीचा एक भाग म्हणून भविष्यात ज्या जिल्हा परिषद, पंचायत समिती किंवा ग्रामपंचायत निवडणूक आहे तेथे मनसेला महायुती स्थान असेल का?
आश्वासन
मला असं वाटतंय की सन्माननीय राजसाहेबांनी जेव्हा त्यांना पाठिंबा दिला, बिनशर्त पाठिंबा दिला, त्यावेळेला भविष्यात काहीतरी घडलं असेल हो. महाराष्ट्रातला एवढा मोठा नेता ज्या वेळेला एखादा निर्णय घेतो त्यावेळेला चारही बाजूने विचार केले असतील ना. सो मला असं वाटतंय की सन्माननीय राजसाहेबांनी महाराष्ट्र सैनिकांच्या भविष्याचा विचार करून हा निर्णय घेतला असेल आणि सन्माननीय राजसाहेबांनी एखादा निर्णय घेतला की आमच्यासाठी तो अंतिम असतो.
हे साहेबांनी निर्णय घेतला हे ठीक आहे, पण समजा एखादा कार्यकर्ता असेल, समजा वैभव खेडेकर असतील की त्यांना जेलमध्ये टाकलं होतं, ते खरोखर मदत त्या प्रत्यक्ष निवडणुकीमध्ये त्यांना खरंच मदत करतील का?
हम्म. हम्म. का नाही करणार? मला पण जेलला टाकलं होतं,
नाही, पण टार्गेट करून टाकणं.
मलाही जेलला टाक पाठवण्यात आलं होतं आणि टार्गेट करून मी कोर्टाला, हायकोर्टाला पटवून दिलं होतं की हा माझ्यावर असलेला गुन्हा खोटा आहे. परंतु शेवटी पक्ष एक भूमिका असते ना. आता तुम्ही कुठल्या तरी प प्रेस कुठल्या तरी पेपरचे पत्रकार असाल, कधीतरी तुम्हाला तुमच्या प तुमची भूमिका वेगळी असते आणि तुमच्या पत तुमच्या संपादकांकडनं एक वेगळी लाईन आलेली असते, ती चालवता ना तुम्ही, सोडता का?
पेपर
नाही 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 माझ्यावर ते झालं होतं म्हणून मी सोडणार, असं करता का? नाही ना. तसं आमचं पण आहे हो. आम्हाला आम्ही पक्ष आदेशावर जगणारी माणसं आहोत, त्यामुळे जो पक्ष आदेश आहे त्याच्यावर पुढे जाणार. आमच्यावर जे काही घडलं तसं अनेक गोष्टी राजसाहेबांवर पण घडल्यात.
ते पण विसरले ना त्यांच्यावर घडलेल्या गोष्टी. सो आम्ही तर खूप छोटे आहोत त्यांच्यासमोर, सो आम्ही पुढे जाणार.
सर पण सर, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष बाबाजी जाधव यांनी एक मुलाखतीत सांगितलं होतं, दापोली या मतदारसंघात वैभव खेडेकरांचं नाव भविष्यात येऊ शकतं.
हम्म.
तशी तुम्ही
का नाही येऊ शकणार? माझं असं मत आहे की आत्ता निवडणूक लोकसभेची आहे, ती होऊ द्या. त्याच्यानंतर आम्ही आमच्या आम्हाला वैभव खेडेकर आमदार झालेला आवडणार आहे की नाही, तर आवडणार आहे. सो माझं मत आहे ही पुढची स्टेप आहे. पहिली एक स्टेप कंप्लीट करू द्या आम्हाला. लोकसभेची निवडणूक आहे ना, तो लोकसभेची निवडणूक पुढे जाऊ द्या, मग शंभर टक्के विधानसभेला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जास्तीत जास्त आमदार तुम्हाला निवडून आलेले दिसतील.
आता सध्या तुम्हाला रिस्पॉन्स कसा मिळतोय जे तुमचे नवे मित्र पक्ष झालेत सध्या अलीकडेच?
आम्हाला सगळ्यांकडनं उत्तम रिस्पॉन्स आहे. आमच्या प्रत्येक राजसाहेबांच्या सभेनंतर आम्हाला जिथे ज्या ज्या पक्षाचा उमेदवार आहे त्यांनी त्यांनी आमच्या तिथल्या शाखा अध्यक्ष असतील, आमचे तालुका अध्यक्ष असतील, उपतालुका अध्यक्ष असतील, यांच्याशी संपर्क करून मान सन्मानाने बैठकांना बोलवलं जात आहे, प्रचाराला बोलवलं जात आहे आणि आमची लोकं देखील त्या पद्धतीने त्यांना रिस्पॉन्स देऊन पूर्ण ताकदीने राजसाहेबांच्या आदेशाचं पालन करत आहेत.
काल बैठक झाली मुंबईमध्ये, काय नेमकं त्याच्यामध्ये ठरलं, काय सांगण्यात आलं?
मला काल मुंबई आता कुठल्या विषयावर, हां रत्नागिरीची नाही,
रत्नागिरी रत्नागिरीची.
रायगडचे.
रायगडची बैठक झाली. रायगडमधील आमच्या काही लोकांचं एक मतप्रवाह असा होता की सन्माननीय राजसाहेबांचा आदेश जो आहे तो आम्ही पाळू, पण मागच्या वेळेला देखील तटकरे साहेबांना आम्ही मदत केली होती. सो निवडणुकीनंतर आम्हाला जसा हवा आहे तसा रिस्पॉन्स त्यांच्याकडनं आला नाही. सो त्याच्यानंतर सन्माननीय राजसाहेबांचं मला वाटतं त्यांच्याशी बोलणं झालेलं आहे. आमचे नितीन सरदेसाई साहेब आहेत त्यांचं त्यांच्याशी बोलणं झालेलं आहे आणि भविष्यात अशा गोष्टी घडणार नाहीत याचं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. त्यामुळे हा विषय आमचा संपलेला आहे. तटकरेंना पूर्ण ताकदीने वैभव खेडेकर आणि सर्व महाराष्ट्र सैनिक मदत करतील.
शिवसेनेला शिवसेनेला म्हणजे शिंदेच्या शिवसेनेला भाजपकडून आता जो अनुभव येतोय त्या लोकसभा निवडणुकीमध्ये, तो जागाच कमी होत आहेत, जागा काढूनच घेत आहेत, या सगळ्या पार्श्वभूमीवर पुढे मनसे आणि भाजप याची कसे?
हम्म. हम्म. मला असं वाटतं मी पुन्हा मगाच्याच मुद्द्यावर येतो. ज्यांनी निर्णय घेतलाय बिनशर्त पाठिंबा द्यायचा त्यांचं नाव राजसाहेब ठाकरे आहे, ठीक आहे. सो त्यांनी या सगळ्या गोष्टींचा विचार जो तुम्ही करताय तो त्यांनी केला नसेल का? तर शंभर टक्के त्यांनी पण केला असेल ना. जे तुम्हाला कळतंय ते त्यांना पण कळतंय. सो मला असं वाटतं त्यांनी या सगळ्याचा विचार करून निर्णय घेतलेला आहे आणि भविष्यात येणाऱ्या विधानसभेच्या आधी तुम्हाला कळेल सगळ्यांना की सन्माननीय राजसाहेबांनी घेतलेला निर्णय किती योग्य होता.
कोकणात शिवसेना होती, धनुष्य
साहेब, रामदास
कुठली?
धनुष्यबाण होतं पूर्वीची बाळासाहेबांची, पण आता हा रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघ भाजपला गेलाय.
हां,
चाळीस वर्षांनी भाजपचं कमळ इथे येते. अशा वेळी कोकणातनं शिवसेना हद्दपार झाली असं तुम्हाला वाटतं का?
मग उबाठा काय करणार? उद्धव बाळासाहेब ठाकरे काय करणार? पुंगी वाजवणार की राजसाहेबांच्या नावाने बोंबा मारणार? अहो, त्या ज्या माणसांना कळत नाही आपला विरोधक कोण आहे त्यांच्याबद्दल काय आपण बोलायचो?
उबाठाला कळतंय का त्यांचा विरोध? निवडणूक लढतायत नारायण राणे साहेब आणि बडबडतायत राजसाहेबांवर. म्हणजे किती भीती आहे ना राजसाहेबांची. तो भास्कर जाधव काय बडबडतो त्याला कळतं का? भास्कर जाधवांना मी एक गोष्ट सांगेन, आम्ही तुमच्या अजून नादाला लागलेलो नाही आहोत. तुम्ही समजू नका की राजसाहेबांवर बोलल्याच्या नंतर आम्ही शांत बसू. आम्ही तुमचं नावही घेत नाही, ना तुमचं घेत ना उद्धव.